नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक वन पेपर वन हा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पूर्णतः जनरल पेपर आहे आणि यामध्ये टोटल दहा युनिट्स दिलेले आहे. सो या दहा युनिट्सपैकी आज आपण communication युनिट फोर यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न जे आहे एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून अभ्यास करणार आहोत. एम सी क्यू सिरीजचा हा लेक्चर क्रमांक सिक्स्टीन आहे, ज्यामध्ये आपण communication वर आधारित एम सी क्यू बघणार आहोत. प्रिव्हियस सेशनमध्ये आपण अशा स्व स्वरूपाचे महत्त्वपूर्ण प्रश्न जे आहे ते डिस्कस करीत आहोत. नक्कीच हे सेशन आपल्याला एक्झामिनेशनला टार्गेट करण्यामध्ये मदत होईल. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या एक्झामिनेशनला आपण टार्गेट करीत आहात. सो पेपर वन साठी पाच हजार प्लस एमसीक्यूजच्या पीडीएफ्स अवेलेबल आहे आणि या पाच हजार प्लस एमसीक्यूज मध्ये प्रत्येक टोटल दहा युनिट्स पैकी पाचशे प्लस एमसीक्यूज प्रत्येक युनिटवर आपल्याला दिलेला आहे. अशा प्रकारचं पाच हजार प्लस एमसीक्यूजचं जर आपण अभ्यास करून एक्झामिनेशनला जाणार, सो नक्कीच आपल्याला एक्झामिनेशनमध्ये याचा फायदा होईल. प्ला पाच हजार plus M C Qs P D F प्राप्त करण्याची फीज आहे सिक्स नाईन नाईन, फक्त सहाशे नव्याण्णव रुपयामध्ये हे अवेलेबल आहे. हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच ही जी पाच हजार plus M C Q P D F आहे ते प्राप्त करा. सो आजचा पहिला आजच्या सेशनचा क्वेश्चन आहे, क्वेश्चन रेखीव मॉडेल कोणत्या धोरणावर आधारित आहे? ए ध्वनी, बी प्रकाश, सी संदर्भ आणि डी फीडबॅक. सो आपण बघतो रेखीव मॉडेल जे आहे ते ध्वनी यावर आधारित आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संप्रेषणाचा कोणत्या मॉडेलमध्ये प्राप्तकर्ता केवळ संदेश ग्रहण करतो? ओनली काय करतो तो? रिसीव्ह करतो message. A transactional model, B आहे रेखीव मॉडेल, सी इंटरनेट मॉडेल की डी यापैकी सर्व. सो आपण बघतो की संप्रेषणाचा जो रेखीव मॉडेल आहे यामध्ये एकीकडून प्रक्रिया आहे जिथे प्रेषक ठीक आहे संदेश संप्रेषित करतो आणि प्राप्तकर्ता केवळ तो ग्रहण करतो. यामध्ये प्राप्तकर्ता कोणत्याही प्रकारचं फीडबॅक किंवा प्रतिक्रिया देत नाही, त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी रेखीव मॉडेल आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्वेश्चन खालीलपैकी कोण मुळात इन्स्टंट मेसेंजर आहे? A Facebook, B Instagram, C Twitter आणि डी आहे व्हॉट्सॲप. सो लक्षात घ्या यापैकी कोणतं इन्स्टंट मेसेजिंग आहे? ऑब्व्हियसली ऑप्शन क्रमांक डी आहे व्हॉट्सअप हा इन्स्टंट मेसेजिंग आपल्याला दिसून येतो. आणि तंत्रज्ञानामध्ये ऑनलाईन चॅटिंग जो इंटरनेट किंवा इतर संगणक नेटवर्कद्वारे रिअल टाइम मजकूर ट्रान्समिशन याचं परवानगी देत असतो. त्यामुळे डी योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊया. जी पी आर एस म्हणजे काय? वायर communication सर्व्हिस, बी संगणक कार्यक्रम, सी सेलफोन डिव्हाइस आणि डी आहे कार्डलेस communication. सो इथे G P R S direct full form विचारलेला आहे. सो याला म्हणतात जनरल पॅ जनरल पॉकेट, ठीक, okay, general packet radio system याला म्हणतात. त्यामुळे योग्य उत्तर आपल्याला फोर दिसून येतात, जनरल पॉकेट रेडिओ सिस्टम. ठीक आहे, बरं, जी पी आर एस याचं फुल फॉर्म लक्षात घ्या. ठीक आहे, सो याला सुरुवात नाईन्टीन नाईन्टी एट, ठीक आहे, कमर्शियल टाइम मध्ये बघतो आपण की जी पी आर एस जी आहे दोन हजार मध्ये third generation step toward internet user असं सुद्धा याला म्हटलेलं आहे. तर हे ताररहित एक प्रकारचं संचार आहे, म्हणजे कार्डलेस communication, ऑप्शन क्रमांक डी. ठीक आहे, हे कार्डलेस communication आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी मध्ये जाऊन जाऊया आपण. जनरल पॉकेट रेडिओ सिस्टम याला म्हटलं जातं. नाईन्टीन नाईन्टी एटच्या पहिल्या तिमाहीत रिलीज झालेला आपल्याला हे दिसून येते. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे, कल्पना करा की आपण अशा शैक्षणिक संस्थेत काम करत आहात जिथे लोक समान दर्जाचे आहेत. अशा संदर्भात संवादाची कोणती पद्धत सर्वात योग्य असेल? ए हॉरिझॉन्टल म्हणजे समांतर communication, बी ऊर्ध्वगामी संप्रेषण, सी आहे कॉर्पोरेट communication आणि फोर्थ आहे क्रॉस communication. सो आपण बघतो की जर आपण समान स्तरावर आहोत तर याला हॉरिझॉन्टल communication म्हणतात, ऑप्शन क्रमांक ए. जसं टीचर टीचर मध्ये संवाद होत असेल है ना, H O D H O D मध्ये जो संवाद होत असेल याला आपण हॉरिझॉन्टल समान पातळीवरील संवाद है ना असं म्हणत असतो. त्यामुळे योग्य उत्तर ऑप्शन ए आहे. नेक्स्ट क्वेश्चन कडे आपण जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एकाच वेळी मोठ्या संख्येने प्राप्तकर्त्यांना माहिती प्रसारित करणारा एकच स्रोत असलेल्या संप्रेषणाच्या पद्धतीला काय म्हणतात? ए आहे मा समूह संप्रेषण, बी आहे मास communication, सी आहे आंतर वैयक्तिक संप्रेषण आणि डी आहे पारस्परिक संवाद. सो याला आपण मास communication म्हणतो, कारण मास communication च्या माध्यमातून मोठ्या संख्येने जेव्हा आपण लोक बघतो है ना, मीडिया लोकांमध्ये जागृती चेतना निर्माण करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे. कार्य असो, सूचना असो, कोणतंही इन्फॉर्मेशन किंबहुना मनोरंजन असो, हे करण्यासाठी सुद्धा मास communication एक महत्त्वपूर्ण आपल्याला माध्यम दिसून येतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वर्गात शिक्षक संदेश देतो तो संदेश शब्द आणि प्रतिमांच्या रूपात असते, तर विद्यार्थी त्याचे काय करणार? A encode, B decode, C आंदोलक आणि डी आहे प्रचारक. सो ऑब्विसली विद्यार्थी काय करत आहे, त्याला डिकोड करणार आहे. नेक्स्ट, वर्तुळाकार संप्रेषणात इनकोड जेव्हा असतो तेव्हा डिकोडर बनतो ए आवाज, बी आहे प्रेषक, सी आहे आलोचनात्मक आणि डी आहे अभिप्राय. सो इथे वर्तुळाकार अभिप्राय म्हटलेला आहे, यामध्ये इनकोडर डिकोडर बनतो है ना. सो इथे ऑप्शन क्रमांक आपल्याला दिसून येते डी, अभिप्राय म्हणजे फीडबॅक या अंतर्गत मिळणार बघा. ठीक, सो रेखीव मॉडेल नसून हे चक्रीय असल्याने प्रतिसाद मिळवणे सोपं जातं. फीडबॅक जे आहे ते वर जे आपलं वर्तुळाकार संप्रेषण आहे त्यामध्ये आपल्याला मिळतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिली बहुभाषिक वृत्तसंस्था ए समाचार, बी आहे A P R A P I, C आहे हिंदुस्तान समाचार आणि डी आहे समाचार भारती. ओके, सो या ठिकाणी आपण काय बघतो, भारतातील पहिली बहुभाषिक वृत्तसंस्था, ठीक, काय आहे हिंदुस्तान समाचार आपल्याला पाहायला मिळतं. सो दोन हजारहून अधिक वृत्तपत्रे, ठीक आहे. So very correct answer Hindustan Samachar. Next, वर्गातील संवाद असणे आवश्यक आहे. ए शिक्षक केंद्रित, बी विद्यार्थी केंद्रित, बी सामान्य केंद्रित की डी पाठ्यपुस्तक केंद्रित. सो ऑब्व्हियसली क्लासरूम communication जे आहे ते स्टुडंट सेंटर्ड असणं खूप आवश्यक आहे, म्हणून बी. व्हिडिओ कॉन्फरन्स कॉन्फरन्सिंग खालील प्रकारच्या संप्रेषणामध्ये एक एक म्हणून वर्गीकृत केले जाऊ शकते. ए आहे दृश्य एक मार्ग, बी आहे दृश्य श्राव्य वन वे, सी आहे दृश्य श्राव्य टू वे आणि डी आहे दृश्य श्राव्य टू वे. सो ऑब्व्हियसली दृश्य श्राव्य दृश्य ऑडिओ अँड व्हिज्युअल पण टू वे, ठीक आहे, video conferencing. So obviously C योग्य उत्तर आहे. नेक्स्ट इथे क्वेश्चन आपल्याला दिसून येतं की प्रभावी संप्रेषणात सहाय्यक आवश्यक आहे. आर्थिक वातावरण, बी राजकीय वातावरण, सी सामाजिक वातावरण आणि डी आहे बहु सांस्कृतिक वातावरण. सो प्रभावी संप्रेषणासाठी सामाजिक वातावरण आवश्यक आहे आणि सहाय्यक सुद्धा ठरतात. यो क्रम आपल्याला नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी योग्य अनुक्रम ओळखा. ए सोर्स चॅनल संदेश रिसीव्हर, बी स्रोत रिसीव्हर चॅनल संदेश, सी स्रोत संदेश रिसीव्हर चॅनल, डी आहे स्रोत, संदेश, चॅनल आणि रिसिव्हर. ओके, सो इथे आपण बघतो की सर्वप्रथम ऑब्व्हियसली सोर्स येणार है ना, त्यामुळे सगळ्याच ठिकाणी सोर्स येत आहे, सोर्स येणार, त्यानंतर काहीतरी मेसेज असणार. ठीक आहे, मेसेज आपण कोणत्या तरी चॅनलद्वारे पाठवणार आणि रिसिव्हर त्याला प्राप्त करणार. त्यामुळे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ओके, कोणत्या संप्रेषणाचे साक्ष स्थायी साक्ष मानले जाते? ए लिखित संप्रेषण, बी मौखिक संप्रेषण, सी लिखित आणि मौखिक संप्रेषण आणि डी आहे यापैकी काहीही नाही. सो साक्ष स्थायी मानले जाते जर ते लिहून असेल, ऑफिशियल डॉक्युमेंट्स बघा है ना, त्यामुळे ए इथे योग्य उत्तर येणार. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बर नेक्स्ट क्वेश्चन आहे संगणक, टेलिशॉपिंग, इंटरनेट आणि मोबाईल टेलिफोन यासारख्या नवीन माध्यमांद्वारे डॅश संप्रेषण होते. ए करमणूक होणार, बी परस्पर संवाद या माध्यमातून होत असतो, सी आहे विकासात्मक संचार की डी होणार संचार, ओनली communication. सो इंटरनेट आहे, मोबाईल, आपलं टेलिशॉपिंग, ठीक आहे, या माध्यमातून आपलं इंटरॅक्टिव्ह होत असतो, म्हणजे परस्पर संवाद जे आहे ते वाढलेला आहे, म्हणून योग्य उत्तर इथे आहे ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट क्वेश्चन कडे आपण जाणार आहोत आता. नेक्स्ट क्वेश्चन आहे की भारतातील मूक पिक्चर चित्रपटाचे प्रणेते होते. A K A Abbas, B Satyajit Ray, C आहे बी आर चोपडा आणि डी आहे दादासाहेब फाळके. ठीक आहे, सो आपण बघतो की व्हेरी करेक्ट आन्सर डी आहे दादासाहेब फाळके. यामध्ये बघा धुंडी गोविंद फाळके दादासाहेब फाळके या नावाने प्रसिद्ध आहे. भारतीय निर्माता दिग्दर्शक पट कथा, ठीक आहे, यांचं राजा हरिश्चंद्र एकोणीसशे तेरा मध्ये पहिला भारतीय चित्रपट आहे. Okay, so very correct answer Dadasaheb Phalke. Next, भारतात सगळ्यात मोठे समाचार एजन्सी कोणती? A United News of India, B भारतीय प्रेस परिषद, सी आहे गुड निरपेक्ष समाचार एजन्सी आणि डी आहे प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया. पहा इथे समाचार विषयी विचारलेला आहे म्हणून आहे Press Trust of India. Next question आहे, ओके, नेक्स्ट आहे पुढीलपैकी कोणते आंतर संपर्काशी संबंधित आहे आणि त्याला संवादांचे परिपत्रक मॉडेल देखील म्हटलेलं आहे? ए व्यवहारिक मॉडेल, बी आहे अभिसरण मॉडेल, सी परस्पर संवादी मॉडेल की रेखीय मॉडेल. सो आपण काय बघतो इथे म्हटलेलं आहे की आंतरसंपर्काशी संबंधित कोणतं मॉडेल आहे, तर ऑब्व्हियसली पहा संप्रेषणाचा हा जो मॉडेल आहे त्यामध्ये प्रेषक आणि प्राप्तकर्ता दोघांमध्ये संदेशांचं आदान-प्रदान होतो आणि याला म्हटलं जातं व्यवहारिक मॉडेल, ऑप्शन क्रमांक ए. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बरं याला एक्सप्लेनेशन जर आपल्याला वाचायचं असेल तर स्क्रीनशॉट घेऊन घ्यायचं. नेक्स्ट क्वेश्चन, पुढील संवादांची वैशिष्ट्ये.
कोणती आहे? ए क्वेश्चन आहे की पुढील पुढीलपैकी संवादांची वैशिष्ट्ये कोणती आहे? ए संप्रेषणात कल्पना, तथ्य आणि मते यांची देवाणघेवाण होते. बी संप्रेषणात माहिती, समज असणे दोनही समाविष्ट असते. सी संप्रेषण ही एक सतत प्रक्रिया असते आणि डी आहे संप्रेषण हे एक गोलाधार प्रक्रिया आहे. सो आपण बघतो option A B C, option B A B D आणि option C B C D आणि option D A B C D. So इथे आपण बघतो संप्रेषण जे आहे कल्पना, तथ्य आणि मते, आयडिया एक्सचेंज करतो आपण, म्हणून ए तर असणारच. संप्रेषण माहिती आणि समज दोनही समाविष्ट असते. ऑब्व्हियसली गोष्ट आहे, जर इन्फॉर्मेशन मिळत आहे ते समजणंही आवश्यक आहे, म्हणून सेकंडही होणार. संप्रेषण हे कंटिन्युअस प्रक्रिया आहे, सोबतच हे गोलाधार आहे, चक्रीय आहे, हा म्हणून ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य उत्तर होणार. ओके, बर नेक्स्ट आहे नाईन्टीन थर्टी सिक्स पूर्वी ऑल इंडिया रेडिओला डॅश म्हणून ओळखलं जात. A all India sorry A option A आहे इंडियन रेडिओ ब्रॉडकास्टिंग, भारतीय रेडिओ प्रसारण. B broadcasting service of India, Bharat आणि प्रसारण सेवा. C Indian broadcasting service, D all India broadcasting service. So इथे व्हेरी करेक्ट आन्सर आपण काय बघतो, इंडियन ब्रॉडकास्टिंग सर्व्हिस बघतो, ऑप्शन क्रमांक सी. सो बघा याचं थोडं एक्सप्लेनेशन नक्कीच वाचून घ्या. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.